जय एकविरा, जय आगरी कोली, जय शिवराय. तर मी तुमचा लाडका आगरी उम्या, आपल्या आगरी उम्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ब्लॉग काढणार आहे शर्तींच्या विषय. तर हा ब्लॉग आपला पहिला ब्लॉग असणार आहे. आल्या आल्या आपल्याला अं, डोंगऱ्या बघायला भेटला आपल्याला, बघू शकता गाईज. एम पीवरून आलेला हा डोंगऱ्या बैल आहे आणि त्याचा फेरासुद्धा झालेला आहे हरण्यासोबत. दोरलीचा हरण्या आणि डोंगऱ्या यांचा फेरा झालेला आहे. खूप सुंदर अशी गाडी पळाली. आपल्या दोरली गावातील हिंद केसरी, भारत केसरी, महान भारत केसरी किताबाचा मानकरी हरण्या. हरण्याचा आणि आपल्या एम पी किंग डोंगऱ्याचा फेरा झालेला आहे आणि आपला हरण्या निवांत इथं उभा आहे. धाकटा खांद्यावाल्यांचा राजा बैल सेवन डबल झिरो सेवन बघू शकता गाईज तुम्ही बैलाची फिटनेस असेल तर इथं डालमुंडीचा स्वाद घेऊ शकता तुम्ही. दालमुंडी, चिकन, कोलबी, आगरी टाईप चुलीवरचा जेवण आहे. आपली बैलगाडी क्षेत्रातील पंढरी.
त्र्यंबक भोईर पडघे पनवेल, आकाश चांगा उसरकर धोत्रे पनवेल, पपरांशे पप्पू शेठ वांगी यांचा महाराष्ट्र केसरी.
वडापाव येते काय हे तुम्ही का खाता वडापाव? लाजू नको रे ना.
सोनू शेठ भोपतराव जरा स्टेज.
दुधकऱ्यांचं इथं आगमन झालेलं आहे आणि तो लहान पोऱ्याला त्याच्या पोऱ्याला घेऊन आलेला आहे.
साहेब तर सांगायचं तरी होता, आलो नसतो का मी.
अरे अरे आम्ही सांगायचं तुला म्हणजे आम्ही चौघ जण रिक्षा आलो, आम्हाला वाटलं तू गाडी घेऊन येशील का. एम पी किंग शेरा बैल मैदान दाखवायला चालवलेला ते.
बघा, छोटी गाड्या मालकी आमची वैभव अतिशय पाटील.
सोन्या, सोन्या आणि शेरा बैल
आणि गावदेवी प्रसन्न, माफ करा, हनुमान प्रसन्न कल्पेश शंकर पाटील वडवली खुर्द यांचा घरचा साथ पाल.
जमलेले वाटतं. टर्लीचा मोठा सोन्या. घ्या ज्यूस प्या, ज्यूस प्या. कसा लागतंय? हड्डी पीस नुसता धजले हड्डी पीस वर.
पुण्याला पायथ्यावर गाडी बघा, लक्ष द्या.
आवडा सर पाय तर दुखतो ना आता एक शर्यत बघून घेऊ मग.
जाशिले जाशिले काला चालले घरा.
चला रे मग येता कुठं झाले जा पलूता जे
सत्तर रुपये खर्च खर्चा
जरा
अंगावर पडतं घे.
गाडीवाल्याला पण हात कोण घेता? भाऊस कसं तू
निरीश नितीन बडेकर आणि भानुदास जरा सहकार्य करा. वरवरा गाड्या वरवरा
भुंगा भुंगा
बाबासाहेब भरवली आपण. बघा सुंदर फेरा पडतो समोर, लक्ष द्या. लोकांनी भोंगाचा सुंदर गाडी पळते. जबरदस्ती गाडी. अतिशय लढत आहे. लक्ष द्या समोर. भोंगिरी याचे निर्वाण वर्चस्व मैदान.
तर आपला छोटा मथुर एक हजार एक विन झालाय. धोंडू शंकर सालुंके यांच्या नावाने पळालेला आहे. गुलालाचा मानकरी झालाय. आज मथुरचा गुलाल झाले छोटा मथुरचा, त्याच्याबद्दल काय बोलणार? नियोजन कसं होता तुमचा
मथुर हा एक नंबर पळाला. मथुर सोबत बदलापूरचा मिल्खा शेट होता,
आणि विरुद्ध गाडी कुठली होती?
विरुद्ध चिखलोलीचे.
चिखलोलीची गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर झाली आपली, सुताच झाली पण एक नंबर झाली.
आणि खूप दिवसानंतर छोटा मथुर आपल्याला पाहायला मिळाला.
खूप दिवसानंतर पण आपल्याला जरा कामं असल्या कारणाने त्याला आणला नाही.
इतके दिवस क
आता आणला पण त्याने आपला मस्त मान सन्मान केला. कुठं?